ambrnath पश्चिम गणेशनगर विभागातील नरेश परदेशी राहत असलेल्या शिंदे बुवा यांच्या घरापासून ते निर्मल रोंडीपर्यंत व ओंकार मित्रमंडळ येथील रस्त्याचीही दहा वर्षापासून अत्यंत दुरवस्था झाली असता विभागातील नागरिकांनी व सर्व शिवसेना पदाधिकाऱ्यांनी, आजी माजी नगरसेवकांनी माननीय शिवसेना शहर प्रमुख arvind walekar यांना व माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र वालेकर यांना विभागातून जाताना नागरिकांना होणाऱ्या त्रासाबद्दल व महिलांना होणाऱ्या गैरसोयीबद्दल विभागातील बऱ्याचशा गोष्टी निदर्शनास आणून दिल्या असता ताबडतोब माननीय शिवसेना शहर प्रमुख arvind walekar व राजू शेठ वाळेकर यांनी आज सकाळी रस्त्याच्या कामांना सुरुवात केली असता विभागातील नागरिकांनी, महिला पदाधिकाऱ्यांनी मनापासून वाळेकर यांचे व संपूर्ण वाळेकर परिवारांचे आभार व्यक्त केले. या रस्त्याच्या उद्घाटन प्रसंगी ठाणे जिल्हा युवा सेना निरीक्षक निखिल वाळेकर, माजी नगरसेवक संभाजी कळमकर, उपशहर प्रमुख प्रकाश डावरे, माजी नगरसेवक राजेंद्र बागुल, विभाग प्रमुख नरेश परदेशी, शाखा प्रमुख प्रकाश वाळुंज, महिला आघाडी व विभागातील ज्येष्ठ नागरिक व अनेक मान्यवर या क्षणी उपस्थित होते.